यापूर्वी एक घटना घडली, काही गुन्हेगार प्रवृत्तीच्या लोकांनी सामान्य लोकांचे पैसे डबल करतो या कारणास्तव बऱ्याच गोंधळ करून बऱ्याच रकमेचा फ्रॉड केला होता. तशाच प्रकारच्या काही अफवा आणि अशा प्रकारचे गुन्हे परत चालू झाल्याची माहिती आपल्याला मिळाली होती. त्याबद्दल आपण जागरूकता म्हणून सर्व पोलीस ठाण्यातर्फे या अशा लोकांना यापुढे कुठेही थारा मिळणार नाही आणि सामान्य जनतेचा पैसा, कष्टाचा पैसा कुठेही तुम्ही अशा पॉन्जी स्कीममध्ये गुंतवू नका, याबद्दल आपण अवेअरनेस पण करत आहोत. त्याबद्दल एक ग्रामसभा पण लावलेली आहे सारडा येथे आणि तुम्ही पण लक्षात ठेवायचं आहे की हे खोटं असतंय, ही चेन आहे. दुसऱ्याचे पैसे घेऊन पूर्वीच्या लोकांना थोडा मोबदला दाखवतात आणि नंतर जी येणारी मोठी संख्या असते ती फसलेली असते. कृपया या गोष्टीकडे लक्ष द्या आणि यापुढे उरण पोलीस स्टेशनला अशा लोकांना अजिबात कुठलीही मदत मिळणार नाही याची मी ग्वाही देतो.